आणि जसे बाप्पा आले, आगमन झालं, तसं असं वाटत होतं की हे शूटिंग नाहीये, ही रील लाईफ नाहीये, आम्ही रिअल लाईफ जगतोय. म्हणजे खरोखरचे उकडीचे मोदक आले होते आमच्यासाठी, नैवेद्य झाला, सगळं जसं आपण रिअल करतो ना, ज्या गोष्टी सगळ्या केल्या.
हो. म्हणजे टेकच्या आधी सिंचनाने एक पटकन खाल्ला.
त्याला पण प्रचंड मोदक आवडतात आणि तो खूप असा मागवत होता हावऱ्यासारखा, पण मी न बोलता मी जाऊन सुमडीत खाऊन आले.
हो. एक खाऊन टाकला तुम्ही.
ती प्रे करायची लहानपणापासूनच, लहानपणापासूनच म्हणजे असं की Bappa please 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 next time पासून अभ्यास करेन, प्लीज फक्त यावेळेस पास कर मला, पास कर, असं वाला ते माझं रिलेशन आहे त्याच्यासोबत.
जरा 7 दिवस जास्तच पूजा करायची म्हणजे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम लक्ष्मी निवास या मालिकेच्या सेटवर आली आणि एक गोड जोडी माझ्यासोबत आहे, तुम्ही बघू शकता. कसे आहात?
मस्त.
मस्त, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे, पण तुमच्या घरी आज एक वेगळा माहोल आहे, गणपती बाप्पा आलेत, सो किती आनंद होतोय. आणि पण घरात एक असं पण आहे की घरात दोन पार्टिशन झाले. मला एक सांगा, आता ते सगळं साईडला ठेवून तुम्ही घरातले सगळे एकत्र मिळून हे गणेशोत्सव तर जोरदार करणार आहात ना?
हो अगदीच.
अगदीच, अगदीच.
म्हणजे जे आता सिच्युएशन चालू आहे ती बाजूला ठेवताच असं सांगेन की जसं ते डेकोरेट केलं ना आम्ही मंडप वगैरे, जसे क्रिएटिव्हली करत होते सगळे, तर ते असं वाटत होतं की खरंच गणपतीची तयारी आदल्या दिवशी जशी सुरू होते ना तशीच ती तयारी सुरू होती.
अगदीच, अगदीच, अगदीच. हो.
जसा अर्धा मंडप झाला तसं थोडं वाटायला लागलं की हा बाप्पा येणार आहेत, उद्या बाप्पा येणार आहेत. मग पूर्ण मंडप झाला, मग लाइटिंग वगैरे झाली, मग गणपती बाप्पा तिथे बसवायच्या आधीपासूनच असं वाटत होतं की खरंच गणेशोत्सव सुरू झालाय.
झाला.
आणि जसे बाप्पा आले, आगमन झालं, तसं असं वाटत होतं की हे शूटिंग नाहीये, ही रील लाईफ नाहीये, आम्ही रिअल लाईफ जगतोय. म्हणजे खरोखरचे उकडीचे मोदक आले होते आमच्यासाठी, नैवेद्य झाला, सगळं जसं आपण रिअल करतो ना, ज्या गोष्टी सगळ्या केल्या.
हो. म्हणजे टेकच्या आधी सिंचनाने एक पटकन खाल्ला. तेही सांगायचं होतं ना?
आणि हरीशने किती खाल्लं?
नाही मी
त्याला पण प्रचंड मोदक आवडतात आणि तो खूप असा मागवत होता हावऱ्यासारखा, पण मी न बोलता मी जाऊन सुमडीत खाऊन आले लगेच.
हो. एक खाऊन टाकला तुम्ही.
मम्माने दिला ऍक्च्युली मला.
ॲक्चुअली झालं ॲक्चुअली का जेव्हा गणपती येण्याचं शूट होतं, त्याच्या आधी छान डेकोरेशन वगैरे केलं होतं आणि आम्ही त्याच्या आधीचा एक सीन करत होतो. खरंच सांगतो, तो एक कोपरा फक्त त्या डेकोरेशनमुळे इतका आपलासा वाटत होता ना, म्हणजे इतकं पॉझिटिव्ह, म्हणजे तेव्हा तर बाप्पाची स्थापना पण नव्हती झाली.
पॉझिटिव्ह एनर्जी किती आली होती, बापरे, खरंच
फक्त त्या म्हणजे येणार आहे या भासेनी आणि ते डेकोरेशन केलंय त्यांनी, सगळंच पॉझिटिव्ह आणि सगळं बदलल्यासारखंच वाटत होतं.
खरंच.
असं.
बाप्पाचं ना प्रत्येकासोबत एक नातं असतं आणि खूप स्पेशल असतं. मला तुमच्या दोघांकडून जाणून घ्यायचं आहे की तुमचं बाप्पासोबतचं नातं कसं आहे?
बाप्पासोबतचं नातं म्हणजे मी कोकणातली आहे आणि आमच्याकडे गणेशोत्सव खूप एकदम जबराट अशा लेवलनी होतो. म्हणजे भन्नाट असं सेलिब्रेशन असतं आमचं. 2-4 दिवस आधी आम्ही रात्रभर जागरण करून मंडप वगैरे सजावट वगैरे करतो आणि आमचा 7 किंवा 5 दिवसाचा गणपती असतो. सो तिकडची असल्यामुळे जरा जास्तच कनेक्शन आहे गणपती बाप्पाशी. आणि म्हणजे लहान असल्यापासूनच माझं असं असायचं, पेपर वगैरे असायचे आपले गणपतीच्या नंतर किंवा असं आधी रिझल्ट लागणार या भीतीने पण घाबरून जायचे पेपरसाठी वगैरे. मग मी अशी प्रे करायची लहानपणापासूनच.
जरा 7 दिवस जास्तच पूजा करायची म्हणजे.
लहानपणापासूनच म्हणजे असं की बाप्पा please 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 next time पासून अभ्यास करेन, प्लीज फक्त यावेळेस पास कर मला, पास कर, असं वाला ते माझं रिलेशन आहे त्याच्यासोबतचं. तिथपासून आतापर्यंतचा प्रवास की मला माझी गाडी घ्यायची होती. सो मी बाप्पाला बोलले होते की मी म्हणजे नमस्कार करता करता की नेक्स्ट इयर असं येईल की नक्कीच मी तुला माझ्या कमाईच्या गाडीतून घरी आणेन, असं मी म्हटलं होतं. आणि असं झालं की ती कमाईच माझी या सिरियलपासून सुरू झाली. गाडी मी आधीच घेतली, पण याच्या आधीची एक सिरियल होती. बट मी इथे सिरियल करत होते, शूट करत होते आणि असं झालं की मला नव्हतं जाता येत तिकडे गाडी घेऊन. तर मी गाडी पाठवून दिली होती आणि भावाला सांगितलं होतं की कितीही काही झालं तरी काकांना वगैरे बोल, कारण आमचे खूप काका वगैरे आहेत, खूप घर मोठं आहे. सो मी त्यांना सांगितलं की सगळ्यांनी आपापल्या गाड्या घरीच ठेवा, यावेळेस माझी गाडी घेऊन जा आणि माझ्या गाडीतूनच बाप्पा येतील म्हणून. आणि ते मी पूर्ण केलं होतं. आणि म्हणजे मी जसं बोलते ना बाप्पाला, जर ह्या वर्षी मी एखादी विश बोलले ना की बाप्पा नेक्स्ट इयर असं असं असेल, तर बाप्पा घेतो माझ्याकडून ती पूर्ण करून. म्हणजे मला असं खूप एफर्ट्स घ्यायची पण गरज लागत नाही. नेक्स्ट इयर बाप्पा येण्याआधी ती माझी विश पूर्ण झालेली असते. सो असं आणि माझं आणि बाप्पाचं नातं आहे. बाकी बाप्पा पण इक्वलच आहेत, स्वामी पण इक्वलच आहेत. बट माझं मला माहीत नाही, कोकणची असल्यामुळे जास्त बाप्पाशी आहे माझं असं छान असं गोडवालं नातं आहे माझं.
वा वा वा.
मला हरीश तुझं सांग, तुझं आणि बाप्पाचं नातं.
नाही नाही, म्हणजे मोस्टली खूपच असं क्लोज नातं आहे. मला नेहमीच ना असं सगळ्यांमध्ये राहायला खूप आवडतं. तर मी गावी असताना, म्हणजे लहान होतो गावी असताना जो मंडळाचा गणपती आहे ना, ते माझं विशेष आकर्षण असायचं. त्याचं कारण असं की तोपर्यंत मी मुंबईत आलो नव्हतो स्ट्रगलसाठी वगैरे. तर तेव्हा गणपतीच्या ठिकाणी म्हणजे गणपती बसल्यानंतर रोज काहीतरी आपल्याला करायला मिळणार आहे, तो पहिला स्टेज. तर ही माझी सगळ्यात महत्वाची आठवण आहे गणपती बाप्पाची, कारण मला गणपती बाप्पांनीच पहिला स्टेज दिलाय आणि त्या स्टेजवर जे काही करत होतो आज त्यामुळे कदाचित इथे उभा आहे. सो ना नेहमीच ते खूप जास्त आवडले. नंतर मग घरी गणपती बसायचा, सो मग शाळेतली मुलं, माझे मित्र, त्यांना घरी जेवायला घेऊन येण्यापासून किंवा घरची सजावट करण्यापासून, गणपतीच्या मागे एक चक्र लावण्यापासून त्याच्या मोटर वायरिंग करण्यापर्यंत ते सगळं खूप आठवणीचं आहे.
हो, कारण बाप्पा ना कलेचे दैवत आहे आणि मला असं वाटतं त्याचमुळे हे सगळं घडून येतं आणि ते नेहमी मार्ग दाखवत असतात.
एक्झॅक्ट. घडून
बाप्पा आल्यावर गोडधोड खाणं, डाईट वगैरे सगळं विसरून जावं लागतं. मला सांगा किती किती काय काय बनतं आणि किती किती सेटवर येणार आहे आता तुमच्याकडे? काय विचार केलाय का आणायचं यावेळेस?
माझं तर म्हणजे मला मोदक बनवता येत नाही तसे, जी उकड काढतात, पीठ ते तयार करतात, चूर्ण वगैरे असतो, ते येत नाही. बट मी मोदक खूप छान बनवते शेप देऊन.
हो, त्या दिवशी आमचं सर्चिंग चालू होतं मॅडमचं ऑनलाईन, कितीच आहे, काय आहे, किती मागवायचे आपल्याला, असं सगळं चालू होतं.
मला मोदक खायचा होता म्हणून मी झोमॅटोवरती ऑर्डर करत होते मोदक. मला मोदक प्रचंड आवडतात खायला वगैरे. मी डाएट त्या बाबतीत बघत नाही, पण आता घरच माझं कोकणात असल्यामुळे फारसं असं गोड मी काही आणू शकत नाही इथे सेटवर. बट मी ट्राय करेन, जर सुट्टी असेल तर नक्कीच मी कोकणात जाईन आणि 2 दिवस सुट्टी घेऊन मस्तपैकी एन्जॉय करून तिकडून छान छान खाऊ आणेन बरं तुमच्यासाठी.
आणणार आणणार ती आणणार.
So thank you so much आणि खूप मजा करा.
Thank you, thank you.
Thank
Ganpati Bappa Morya.
तुम्हाला पण गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा.
Yes,
हो, तुम्हाला पण गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी छान छान मस्त एन्जॉय करा आपापल्या घरी. Thank you so much आणि पाहत राहा लक्ष्मी निवास.
thank you.
येस, शेवटी जाता जाता एकदा होऊनच जाऊ दे.
Ganpati Bappa Morya,
Morya
Mangal Murti.
Morya.
Morya.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.